हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? तुमच्या पूनम ताईचं तर झालं जेवण, तरी अजून बनवायचं आहे बरं का मला मस्तपैकी अशा चपात्या ही बनवायच्या. त्या पुरींचं आवारलं आधी. आता बगीच्यातून चाललंय कालवणाला काढायची तयारी. आणि ती काम घेतलंय कोणी हातात तर योगीने घेतलंय, योगीने. हो का?
कुसाला आहे का बाहेर?
हा, मग कुसाच असते ते. हे काय, तिची आल्यापासून त्या भेंडीवरच नजर आहे बाया.
अगं, मोठ्या व्हायला लागल्या ना.
नुसती भेंडी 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 भेंडीच करते हाय का? हो का?
मापाच्या बाहेर गेल्यावर मग काय उपयोग आहे का त्याचा तोडून? सांग बरं मला तू. मोठ्या मोठ्या लेट झाल्या ते.
किती निघते ते बघू भाऊ बहिणींना आपण भेंड्या.
पाठी भर निघल.
हा.
पाठी भरून निघते.
निघते.
सगळ्या तोडा आल्या त्या ना. निबार व्हायला लागल्या काय काय.
बघा, योगी आता टणटणी झाली भाऊ बहिणींनो, बरं वाटतं योगीला.
नाही बाय, काय काय म्हणतात नाटक केलं आणि गुचूट टपकाय लगेच जातो वय. ही जी नाटकं आहे ती सगळी काय सांगावं आता ह्यांना.
<laughs> मला बी तशीच म्हणतात की नाटक करते दुखणं आले.
माणूस मेला तरच खरं धरायचं.
लोकांचं लय मनाव नाही घ्यायचं का नाही भाऊ बहिणींनो? भेंडी लगा के रखना, कालवण सजा के रखना, भेंडी लगा के रखना, कालवण सजा के रखना.
बघू देऊ का दोन?
तिलाच तोडू देते.
मला कशाला?
आणि मग काढून.
मी इथं नाही चालून काढायचं, तू चुलीला पोतारा घेते.
अरे तू नको काढू.
मग काय म्हणता बघूल? बघुल्याचं काय कर?
अरे तू कसे उलटे जातीचे आहेस तू?
अरे ती बघुल मला काय करायची, काय येत आहे
अरे तुला काय करू, मला बघू का काय बोलतो तू?
बघुल्याचं मला काय करायचं? ते म्हणते तर बघून लागतंय हे. काय करायची चुलीला पोतारा दिला का काय?
भेंडी लगा के रखना, कालवण सजा के रखना, भेंडीच कालवण सजा के रखना. तर भाऊ बहिणीनो, हो का, त्या दिवशीच मी महाग भेंड्या तोडल्या होत्या. परत आता किती किलोभर भेंड्या निघतात का?
जास्त निघते ना.
किलो भर, किलोच्या पुढं. आता नवचंड आली, नवरत्न, नवरत्नात भेंडी लागती खायला.
अरे जरा
थांबा, दाखवते तुम्हाला कशी काय आहे भेंडी. शापूची भाजी परत आता ही झाली हो का.
हो, इथं मध्ये तशाच ठेवल्या.
आणखी इथल्या काढू दे. काढायच्या ते सगळ्या.
एक तर लय मोठी झाली म्हणत होती योगी भेंडी. केवढी ग, दाखव ग मला केवढी झाली.
ऐकू.
<laughs>
हो.
हा, ती निबार झाली काय?
हम्म.
निबार झाल्यात काय काय भेंड्या.
हो.
हा.
एवढे आहे भेंडी, भेंडा का भेंडी आहे? बाया पण लय आग व्हायला लागली माझ्या अंगाची.
होऊन दे होऊन दे, काय नाही होत. तोड. बघ बरं, ताजा आपला घरचा भाजीपाला. अगं उपसून काढशील झाड. ताजा भाजीपाला आपल्या घरचा, ताजा ताजा. बऱ्याच आहे ते अजून भेंडी. भेंडी आणली, भेंडी कापली, भेंडी चिरली, फसा फसा. भेंडी धुत नाहीत, खसा खसा.
अयो, आगा व्हायला लागली अंगाची.
काय गार हवा. कसं वाटतंय योगी मग?
मस्त.
हिथं कसं वाटतंय तुला?
मस्त एकदम. बाया, अंगाची आग व्हायला लागली माझी.
तर भाऊ बहिणीनं, योगीने आता निमी अर्धी भेंडी तोडत आणली बर का. आणि मी काय तोडली नाही, मी नुसती हिंडून बघती तिच्याकड. मी काय तोडलं नाही भेंडी फेंडी काय. भाजी बी आली शेपूची तोडायला. हो, हिथं एक आहे भेंडी.
माझ्या अडचणीतले तोडू दे मला.
नवरत्नाचा उपास धरते का तू?
नाही.
हा?
नाही ग.
धरत जा की. हा.
हम्म.
कशा कव लुसलुशीत आहेत का नाही भेंडी?
हम्म.
हा, आणि मग बगीचा लावली तुमच्या पूनम ताईंनी.
30 रुपये पावशेर आहे बाई, 40 रुपयाची भेंडी झाली ती अर्धा किलो. होय.
अगं ते किलोभर झाली की भेंडी, कुठं माप लावती तसं?
किलो बरं होय.
मग.
कारली काल दोडकं काढलं होतं. काल केलं दोडक्याचं झणझणीत असं कालवान. अजून 4 दिवसांनी लगेच तोडा येतील बघा भेंड्या. कारली आले ती बर का. 4 दिवसानं बघ की अजून परत येतात का नाही तोडाय भेंड्या. हो का भाऊ बहिणीनं, किती भेंडी निघाली दाखवते तुम्हाला. हो का, हाय का? तो वर शेंड्याला ह्याच्या. हो का, अजून हाय त्या झाडाला. तो तिथं शेंड्याला.
ही एवढे कवळे नाही तोडायचे.
कवळी नाही ती, लईच निघाल्या, निबर झाल्या त्या. काय काय काय.
तुला म्हणलं नाही बाई, निबार व्हायला लागले ते भेंड्या.
पण कसली कवळ्या लुसलुशीत भेंड्या आहेत योगी, होय? हा, बिगर औषधाचा माल हाय.
हाय तुझा बिगर औषधाचा माल, पण आग किती व्हायला लागले माझ्या, त्याचं काय?
योग योग.
हाय का नाही?
मग एकरभर भेंडी जर तोडायला लावली तुला तर मग काय करशील? हम्म?
त्याला तसलंही असतात ग. अगं ही 2 किलोच्या पुढे झाली की भेंडी.
तो पुढचे ह्याला, हो हो, खितले ह्याला.
तर आज भेंडीची कालवनाची तयारी चालली. आज दिवसभर भेंडी तोक तिथं, तोक तोक तिथं वाकडी झाली बघ, तोक तिथं खाली, तोक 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 तिथं दिसली का?
हो, हाय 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 मग.
बघितलं का? बघितलं कसा राग येतो या? बघितलं का कसा राग येतोय? सांगितलं तरी.
बघितलं बघितलं.
हा मग असं आहे भावा बहिणींनो.
अगं आगले व्हायला लागले हाताचे.
तोक तिथं एक वर हाय, हा, ती बी तोड की.
इतक्या कवळ्या काय करायच्या ते?
अगं ती निबार होईल परत.
मग परत नाही बे, एक 4-8 दिवसांनी होतेले ही. एवढ्या एवढ्या कवळ्या काय करायच्या तोडून? काय एकदाच करणार हवे भेंडीचं सगळं तू? अवघडच आहे बाय.
ह्या मोठ्या निबार झालेल्या तशाच ठेवायच्या.
झाले.
हा हो हिथं आहे हो.
झालं ना. आय रामकृष्ण रे.
जेवा जेवा.
झालं का?
तो ती एक वरची तेवढी तोड.
एवढ्या बी कवळ्या नको ग, 4-8 दिवसांनी होतेल्या परत. एकदाच काय करते ती? अजून काय एवढ्या नाही तोडायला, पण हे सगळ्या तोडायला आलत्या ना. हे बघ किती भेंडी निघाली. अगं ही 3 किलो भेंडी झाली, 3 किलो.
हा, 3 किलो, 1-1.5 किलो असेल.
अहो भेंडी किलो तर अर्धा किलो ताजं आहे सगळं. हे ताज माळव कधी बी हे भरत जास्त.
1.5 किलो बरं नाही
मी काय सुकलेलं आहे बे तवा. तोडू का भाजी पण?
लागत आहे मग खटल्याला.
तोड.
आता या जेवायला.
हा, कंबर.
नाचू किती नाचू किती, योगीची कंबर हपाकली.
नाही बाई, भाजी नाही तोडायसारखी मला. नाही तोडत.
एका कडाने
अयो पडली.
काही मी बघून घातलं आणि त्याच्यावर घालून केली होती.
एका टायमाला पुरायची नाही एवढी होय.
हा मोठं कुटुंब.
जेव नका पूनम ताई.
जेवा जेवा.
वाळायला.
सगळं वाळत
आणि बातम्या त्यामुळे जास्त आणलं.
खावा खावा. ते काय केलंय दुसरं?
कडाने केलं की आता तसंच या तिथं काय 4 तास नाही लागत बसायला.
कोबी
बघा आमच्या ताई जेवते ते, त्यांनी केलंय बटाट्याचं कालवण, भात आणि कोबी.
ह्याच्यात मिरच्या
हा ना.
ह्याच्यात
जेवा जेवा, मला करायच्यात अजून चपात्या.
काय भाजी नव्हती आधी ठेवायला काय.
म्हणायचं ना मला.
हा
म्हणायचं का चपाती आणला असेल दोन.
नाही आता भेंडी आणि चपाती करते. भंडी त्यात निबार झालेली काय आहे भंडी. हा
आग लय व्हायला लागली पण लय वेळ आहे. तर एवढी ही नाही देशी नाही ती भेंडी.
मग गावरान.
नाही, गावरान लय बारकी असते.
अगं येवगा येवगा येवगा.
गावरान नाही ती भेंडी, गावरान एवढी एवढीशीच असते आणि त्याला लय कुस असते गावरान.
असते त्या.
आता लय कुस असते.
अगं पाणी आहे त्याला सारखं म्हणून ती ही होत या. चल घे तिकडं चल.
जा जा बसू दे मला.
तू काप ना भेंडी, मी चपात्या करते.
काय व्हायला लागले हाताच्या
दोन पडायचे ना.
हा
दोन पडायचे.
ठेस लागली जाता जाता.
त्यांनी डबा नाही नेला होय.
न्याला की
त्यांचे कुठं केलं का?
केलं ना सकाळी.
निभार असेल भेंडी.
ही ती राहू दे, वाळवून होईल बियाला, हाय का नाही? बी धराय होईल त्याच.
मग ते झाडालाच नाही भरून दे.
ती झाडालाच हे करावी लागते ग.
काय वाळवावं लागते आणि अशी नाही वाळवत होय.
कोण निभार झाली.
अगं राहू दे ना, वाळवा येईल बघ बी.
कसं अगं ते झाडालाच वाळवावे लागते.
अगं येडे आवला तशी ठेवू ना आपण वर ह्याच्यावर का नास करते. नाही ऐकायचे बाया.
दरी बी टाकते तर
भेंडी टाक की काय होतं त्याला? करताना भेंडीत सोलून टाकायचं, चांगलं लागतं ते.
बी ना
नुसतं ब्याचं बी करतात कालवण आहे का नाही आता?
हा.
नुसतं ब्याचं बी करतात भेंड्याच्या.
असं ना.
हम्म.
वाळल्या वाळल्या असं हे असतात ना निवार भेंड्या, ते काढायचं नुसतं ब्याचं करायचं.